नमस्कार मित्रांनो, आज आपण अकलूज नगर परिषद प्रभागातील ये दोन व तीनमध्ये आहोत आणि या ठिकाणी कर्मवीर चौक मसूदमाळा या ठिकाणी आहोत. आपण या ठिकाणच्या नागरिकांच्या आगामी आता होऊ घातलेल्या अगदी थोड्या दिवसावर येऊन ठपलेल्या इलेक्शनच्या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार मामा.
नमस्कार.
एकंदरीत आता या तुमच्या नगर परिषद हद्दीमध्ये या मसूदमाळा असेल क- किंवा ही कर्मवीर चौक असेल, इथं वातावरण कसं आहे? राम सातपुते का Mohite Patil?
Mohite Patil panel, Mohite Patil panel संपूर्ण येणार.
Mohite Patil
मोहिते पाटलाचा नगराध्यक्ष होणार, ह्यात काही अडचण नाही. बाकी कुणी काय तुम्हाला सांगू द्या म्हणू द्या, कोणाचं काय चालणार नाही. Mohite Patil one man show.
one man show. पण भाजपनं बी चांगलं काम केलंय की आता.
भाजपनं काय काम केलं सांगा, शहरात काय काम केलं सांगा,
भाजपनं काहीच काम केलं केलंय म्हणते ती, आता आम्हाला बी माहीत नाही पण केलंय म्हणते ती.
जनतेला विचारा ना तुम्ही सगळ्या.
जनतेला विचारू.
हो, आणि कुठल्याही वॉर्डात जावा,
तुम्हाला कसं वाटतंय तुम्हाला कसं वाटतं मोहिते पाटलांचं किंवा भाजपचं काम कसं वाटतं?
मोहिते पाटलाचं शंभर वर्षाचं काम खट आहे आणि इथून पुढे बी चालणार आणि आता बी चालू आहे, ह्यात काही अडचण नाही.
परंतु विरोधक म्हणतायत की सत्तर वर्षात पाटलांनी काहीच काम केलं नाही गावात.
नाही, एक नंबर काम आहे त्यांचं, प- सुरुवातीपासून बी आहे, आता बी आहे आणि पुढे बी आहे.
म्हणजे आता ह्या मसूदमाळा असेल, कर्मवीर चौक असेल, इथली जनता कुणाच्या मागं असणार आहे?
दोन नंबर तीन नंबर वॉर्डातनं मोहिते पाटलाची सगळी सीटं येणार.
सगळी सीटे येणार मोहिते पाटलांची.
हो.
आता तुमच्या अं, प्रभागातील दोन व तीन मधील संभाव्य उमेदवार कोण असणार आहे मोहिते पाटील गटाचा?
किंवा तुमच्या मनातला उमेदवार
तुमच्या मनातला?
मग तीन नंबरमध्ये बंटी जगताप यांची मंडळी आणि अनुसूचित जाती जमाती द- बाळासाहेब निचळ यांचं चालू आहे थोडं, पण हो हो फायनल झालं.
हां, म्हणजे जवळजवळ त्यांची उमेदवारी फायनल झाली असं वाटतं मानतो.
हा,
वातावरण चांगलं आहे.
हो, वातावरण चांगलं आहे, एक नंबर.
बरं, म्हणजे मोहिते पाटलांना या मसूदमाळा असेल किंवा कर्मवीर चौक असेल, शंभर पैकी शंभर मार्क का काय कमी जास्त होतील?
The दोन नंबरमध्ये आणि तीन नंबरमध्ये शंभरपैकी शंभर सीटं जे दोन्ही दोन दोन सीटं दोन्ही बी येणार.
दोन्ही दोन्ही सीटं दोन दोन चांगल्या मताने, खणखणीत मतानं.
हो, चारही बी सीटं येणार खणखणीत मतानं. हो
म्हणजे मग भाजपचं अवघड होतंय की आता.
हो, त्यांचं काम काय आहे सांगा की तुम्ही.
नाही, पण लय चर्चा चालू आहे भाजपचा,
चर्चा चा चर्चा चालूच आहे की देशात चालू आहे, राज्यात चालू आहे, जिल्ह्यात चालू आहे, तालुक्यात चालू आहे, शहरात चालू आहे, पण त्यांचं काम काय? मोहिते पाटलाचं काम खट आहे तसं.
मोहिते पाटलांचं काम कट आहे.
हो, जनतेसाठी चोवीस तास समाजसेवा चालू आहे. खासदार एक नंबर काम करतात, बाळदादा करतात, त्यांचं नातू सयाजीराजे काम करतात.
बरं, म्हणजे एकंदरीत आता या दोन व तीन मध्ये मोहिते पाटलांचीच हवा जोरात आहे.
एकदम एक नंबर हवा आणि एक नंबर हवेने एक सीट येणार, नगराध्यक्ष येणार, नगरसेवक सगळं सव्वीसच्या सव्वीस येणार.
सव्वीसच्या सव्वीस.
हो.
ओके, thank you, धन्यवाद. मामा, या प्रभागामध्ये आता कुणाची हवा आहे, मोहिते पाटील का भाजप?
मोहिते पाटलाशिवाय काय हवा चालत नाही, चालत नाही.
का बरं? भाजप चांगलं काम करतंय
हे यार नाही नाही.
नाही? मग आता इथं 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 कोण, मोहिते पाटील का भाजप?
दर्शन बाया.
दर्शन बाया. Okay, thank you.
नमस्कार.
नमस्ते.
हे आता ही अ, दोन व तीन नंबर प्रभागामध्ये आम्ही आहोत.
बर.
एकंदरीत आता या प्रभागामध्ये कसं वातावरण आहे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
हं.
नगर परिषद निवडणूक लागली, पहिलीच निवडणूक आहे. कोण आहे तो संभाव्य उमेदवार, कोण असणार आहे किंवा हिथं हवा कोणाची आहे, मोहिते पाटील का भाजप?
फक्त मोहित मोहिते पाटील.
भाजपनं चांगलं काम केलंय.
नाही नाही, काही सुद्धा नाही. फक्त Mohite Patil, one man show, फक्त मोहिते पाटीलच.
मोहिते पाटीलच वन मॅन.
मोहिते पाटीलच.
मग आता इथला संभाव्य उमेदवार कोण असणार आहे या दोन मध्ये तीन मध्ये?
मोहिते पाटीलच राहणार.
जे जे मोहिते पाटलांचा उमेदवार असेल.
सगळं सगळं मोहिते पाटीलच.
बर, Okay, thank you.
हां.
नमस्कार.
कसं आहे एकंदरीत वातावरण आता इथं? भाजपची सत्ता येईल नगर परिषदेवर का मोहिते पाटलांची, काय वाटतं तुम्हाला? एक तुमचा अंदाज काय सांगतोय?
अहो, मोहिते पाटील सत्ता आहे, कायमस्वरूपी राहणारच आहे. ही कुठले काय ते भाजप काय संबंध कुठं काय यांचा?
पण भाजपनं काम चांगलं करतंय की.
काय भाजप काम केले, काय केले भाजपने? मोहिते पाटील काम केले, भाजप काय सत्ता आहे तेव्हा?
भाजपनं काय केलं?
अजिबात नाही, भाजपचं काय संबंध नाही.
मग सत्ता आता
भाजपनं विमानानं महिलांना नेलं, प्रवास केला, देवदर्शन घडवलं,
आता ते काय दिखावा आहे त्याचं, काय असतं आहे तर जनता मग मोहिते पाटील मागे पाठीशी कायमस्वरूपी आहे. त्या वीस तीस देऊन काय शंभर दोनशे देऊन काय होत असते काय?
परंतु सत्तर वर्षात काहीच केलं नाही. मग त्याचा विकासच नाही केला. विकासाचं
हा विकासच आहे की मोहिते पाटलांचा, मोहिते पाटलांचा विकास आहे. त्यांनी काय त्यांचं गाव कशी वाईट आहे त्यांचं आले तिथं. कोण कुठलं आहे ते आमचं मोहिते पाटील कायमस्वरूपी मोहिते पाटील आम्ही राव. आमचं वय आता पाय बावन्न आहे, बावन्न वर्षाला बघतो आम्ही.
म्हणजे या नगर परिषदेवर मोहिते पाटलांची एक हाती सत्ता येणार.
एक हात सत्ता मोहिते पाटलाची.
Okay, thank you. तुम्ही काय सांगाल आता या नगर परिषदेवर प्रथमच तुमचं प्रथमच प्रथमच तुमच्या या नगर परिषदेची निवडणूक होते आणि या दोन व तीन प्रभागामधून मोहिते पाटलांचं किंवा भाजपचं वातावरण कसं आहे आणि या नगर परिषदेवर सत्ता कोणाची येईल, काय वाटतं तुम्हाला?
हम्म. हा. हम्म. नगर परिषदेवर सत्ता मोहिते पाटलाचा गुलालच उधळणार. मोहिते पाटलाची परंपरा आहे आणि मोहिते पाटलाचा विकास असल्यामुळे मोहिते पाटलाची सत्ता नगर परिषदेवर शंभर टक्के नव्हे दोनशे टक्के म्हटलं तर शंभर हलगी लावून येणार.
हलगी लावण्या
हलगी लावूनच कड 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 कड.
भाजपने बी कडकडकड हाल गेला आपली की.
भाजपचं काय काय तर कोण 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 आहे भाजपचं? काय विकास आहे भाजपचा? रणजितसिंह मोहिते पाटलांनी पाणी पुरवठ्यासाठी पैसे आणले, रस्त्यासाठी पैसे आणले, ड्रेनेजसाठी रणजितसिंह मोहिते पाटलांनी स्वतः विधान परिषदमध्ये आवाज उठवून फडणवीसच्या सही सरकारनं पैसे आणले, तर इथं दुसरं कोणाचं आहे तेव्हा?
पण आता राम साव राम सातपुतेंनी
राम सातपुतेचं इथं काय आहे? कोणी माणसाने राम सातपुतेला बघितलाच नाही. आम्ही मोहिते पाटलामुळं राम सातपुतेला निवडून दिला.
राम सातपुतेने आता दंड ठोपरले, काय जरी झालं तरी
काय तर दोंड सोपटलं तर ते तेल लावलेला पहिलवान नाही घुसरून पडायचं, ते पडणार.
घसरून.
हा हा पडणार. त्याला शिवरत्न आखाडा ब व्यवस्थितपणे तयारीत आहेत. बाळदादा असू द्या, धैर्यशीलबाई असू द्या, रणजितदादा असू द्या. आणि शेवटी विकास विकास काय, तुम्ही आमच्या जनतेच्या अडचणी, प्रश्न, आरोग्याची सेवा, शिक्षण सेवा अशा राम सातपुत्याकडे आहे ते का काय सेवा? कुठं शिक्षण संस्था आहे राम सातपुत्याकडं?
म्हणजे म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणीमध्ये पडण्या पडणार
आडे अडचणीने मोहिते पाटील परिवार सोडवते आणि विकास करते. त्यामुळं गोदा गुलाल मोहिते पाटलाचाच.
मोहिते
सव्वीस अधिक एक सत्तावीस मोहिते पाटीलच सर्व्हिस.
सर्विंग.
हा.
ओके, अं, काय वाटतं तुम्हाला, काय कसं आहे नियोजन?
दोन आणि तीन मधून प्रबळ दावेदार कोण आहे किंवा तुमचा इच्छुक उमेदवार कोण आहे किंवा तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे?
तीन मधला इच्छुक मी आहे.
बर, तुम्ही स्वतः मोहिते पाटलांचं.
तीन मध्ये स्वतः मी आहे मोहिते पाटला.
तशी मागणी वरिष्ठांकडे केली का?
केले का आम्ही आमचं नेते आम्हाला दर्शी खासदार साहेब, आमचं भैयासाहेब जे आम्हाला निर्णय देतले ते मान्य आम्हाला.
जर उमेदवारी नाकारली तर आपण मोहिते पाटलांचं काम करणार?
अहो आम्हाला दिली तरी आम्ही मोहिते पाटलाचं काम करणार आहे, नाही दिले तरी आम्ही मोहिते पाटलाचं काम करणार आहे.
ओके
म्हणजे अकलूज नगर परिषदेवरती मोहिते पाटलाचा झेंडा.
कायमस्वरूपी आहे. अकलूजमध्ये मोहिते पाटलाशिवाय पर्यायच नाही.
ओके ओके.
गुलाल आमचाच आहे. मेंबर आमचं बघा.
नमस्ते मेंबर.
नमस्कार.
अहो कसं वातावरण आहे, काय निवडणूक लागली, काय लागली, कोणाची हवा आहे इथं आता?
आता निवडणूक लागलेली आहे आणि सध्या सर्वच्या सर्व जागा मोहिते पाटील पॅनलच्या शंभर टक्के निवडून येतील.
हा, भाजपनं लय मोठ्यानं ताकद लावली आहे.
हे हवेचं एक बुडबुड आहे भाजपमध्ये, फक्त ही चर्चा आहे, हां, दुसरं काही सुद्धा नाही.
बर, चर्चा आहे.
ह्यांना सामान्य जनतेचं, समाजाचं किंवा सामाजिक बांधिलकी जे मोहिते पाटलांनी पहिल्यापासून परंपरा करून ठेवलेली आहे की अकलूज गावामध्ये एक स प्रत्येक समाजाचा सलोखा, प्रत्येक माणसाशी त्यांचा असणारा संपर्क आणि ह्या जनसामान्याचे गोरगरिबाचे कामं करण्याची तळमळ ही जी कोणाकडे असेल तर ती फक्त मोहिते पाटलाकडे आहे.
एक हजार सात.
आणि आत्तापर्यंतच्या इतिहासात मोहिते पाटलांनी अकलूज हे शांततेचं व सुसंस्कृत गाव म्हणून ठेवलेलं आहे. अकलूजचा विकास बघितला तर पूर्वी अकलूजचे रस्ते कसे होते, आज अकलूजची अवस्था कशी आहे. अकलूज हे अतिशय चांगलं आणि आता सध्या पाणी पुरवठ्यासाठी रणजितदादांनी मोठी योजना चालू केलेली आहे, त्याला जवळजवळ सव्वा दोनशे कोटीचा निधी आलेला आहे. अंतर्गत भुयारी गटारीसाठी एकशे एकोणीस कोटीचा निधी आलेला आहे. त्याच्यानंतर रोडची पण आता कामं चालू आहेत. आता काय वातावरण लोकांनी असे केलेलं आहे की रस्त्याचं काम चालू आहे, म्हणजे अंडरग्राऊंड गटरीचं काम चालू असल्यामुळे काही ठिकाणचे रस्ते उकरलेले आहेत. पण जनतेची जर सुविधा द्यायची असली तर हे थोड्या अडचणी राहणार आहेत.
बर,
आणि हे अंडरग्राऊंडचं काम केलं तर पुढच्या शंभर वर्षाचा प्रश्न मिटणार आहे. तुमचं डास किंवा असणारे गावातले ड्रेनेजची व्यवस्था एकदम सुसंस्कृत व सुसज्ज होणार आहे. दुसरा विषय राहिला, आता थोड्या अडचणी आहेत पण ते रस्ते सुद्धा सगळे दुरुस्त होणार आहेत.
दुरुस्त होणार आहे.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे अकलूज नगरपालिकेच्या वतीने जी पाणी पुरवठ्याची योजना आहे त्याचं आपल्याला सगळ्याला चांगल्या पद्धतीने रोज कसं पाणी मिळेल ह्याची व्यवस्था मोहिते पाटील परिवाराने केलेली आहे.
भाजप चांगलं काम करतंय की, पण आता
आता तुम्ही म्हणताय बरोबर आहे, पण आमच्या भागात भाजप पक्षाला मानणारा वर्गच नाही किंवा त्यांचं कोण कार्यकर्ता हे आम्हाला तर माहीत नाही.
विधानसभेला लय मतं दिली ती की, अकलूज मध्ये लय मतं गेली ती भाजप.
कुठं दिली ती? आमच्या भागातून मसूदमळा, समतानगर, रणजितनगर ह्याचा सर्वे करा आणि ह्या भागातील तुम्ही अजून अभ्यास करून सांगा की इथून मतं किती गेलीत.
आताच आपण सांगितलं की नगर परिषदेला दोनशे सव्वा दोनशे कोटीचा निधी हा रणजितसिंह मोहिते पाटील यांनी आणला.
हां, हो
पण रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपचेच आमदार, मग आता भाजप पूर्ण झाला की पैसा,
हो हो आहेत की. हो, भाजपकडून आणला, पण काही लोक भाजपचे म्हणजे ज्याला काय अधिकार नाही काय नाही ती माणसं म्हणतात आम्ही निधी आणला. अहो, सत्ता कोणाची असू द्या, कसंही असू द्या, फक्त मोहिते पाटलाच्या धमक आहे जनतेसाठी पैसा आणायचा व जनतेसाठी काम करून घ्यायचं, जनतेला सुविधा द्यायच्या.
म्हणजे येणाऱ्या निवडणूक.
परंतु भारतीय जनता पार्टीकडे राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, त्यामुळे राम सातपुतेंनी इथं तळ ठोकलेला आहे आणि मोहिते पाटलाच्या सत्तेला सुरुंग लावणार असल्याचं दंड थोपटलाय, याकडे तुम्ही कसं बघताय?
हां, नाही नाही, तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे. ती एक हवेचा बुडबुड आहे, एक वातावरण निर्मिती केलेली आहे, एक वातावरण निर्मिती केलेलं आहे, ह्याचा काहीही नाही, नुसतं बुलबुलया लोकाला फसवायचं, दुसरं काही नाही.
पण आता काय ते विमान ही ती चालू आहे की,
आता अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सुमित्रा पतसंस्थेचे अ, चौकशीची मंजुरी काढली, याकडे तुम्ही कसं बघताय?
हा, आता हे पण तुम्हाला सांगतो, बँकेचं तुम्ही म्हणताय, पण काय झालंय, काय ठराविक लोकांचे रकमा राहिलेत, आम्ही मान्य करतो, पण बँकेला पन्नास कोटी रुपये फक्त देणं आहे, बँकेला सव्वाशे कोटी रुपये पुढून येणं आहे आणि बँकेचा कारभार एकदम आताशी चांगला चाललेला आहे. आता दिवाळीपूर्वी तुम्ही चौकशी करा, काही लोकांचे पेमेंट दिलेले आहेत, काही लोकांना दि दिवाळी झालेली मागेल त्याला पेमेंट दिलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही सुमित्रा बँकेवर जा हे घेऊ नका. एक दोन वर्षात तुम्हाला सुमित्रा बँक पूर्वपदावर आलेली दिसेल.
म्हणजे एक प्रकारे राजकीय दृष्ट्या बदनाम करण्याचं काम
म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमी.
हा, षडयंत्र षडयंत्र दुसरं काय नाही, फक्त मोहिते पाटलांना टार्गेट करायचं, षडयंत्र करायचं, ह्याच्या पलीकडे काहीही नाही.
या इलेक्शनच्या तोंडावर चाललंय का असं काय वाटतंय?
इलेक्शनच्या तोंडावर हा सत्ता त्यांचे सत्ता केंद्रात आहे, राज्यात आहे आणि ह्या सत्तेचा बळ वापर करून, सत्तेचं बळ घेऊन फक्त मोहिते पाटलांना बदनाम करण्याचं हे पूर्णपणे षडयंत्र आहे.
इलेक्शनच्या Okay, thank you. या नगर परिषदेवर सत्ता कोणाची येईल काय वाटतं, भाजप का मोहिते पाटील?
मोहिते पाटील गट.
मोहिते पाटील गट
सत्तावीसशे सत्तावीस.
सत्तावीसच्या सत्तावीस. ओके, धन्यवाद. या नगर परिषदेवर सत्ता कुणाची येईल असं तुम्हाला वाटतंय, मोहिते पाटलांची का विरोधकांची?
मोहिते पाटलाची येऊ शकते.
कस कशामुळे सत्ता येऊ शकते मोहिते पाटलाची?
त्यांचं ब भरपूर मतदान आहे, हक्काचं मतदान आहे, त्याच्यामुळं कुठेही जाऊ शकत नाही.
कुठेही जाऊ शकत नाही.
हा.
ओके मामा, कसं वातावरण आहे काय?
नमस्कार.
भाजप भाजपचं बी चांगलं आहे वातावरण.
काय वातावरण चांगलं आहे. भाजपचं असं ना असलं तर आमचं का आम-
मग इथं आता या नगर परिषदेची पहिली निवडणूक आहे, या नगर परिषदेवर सत्ता कोणाची येईल काय वाटतं तुम्हाला?
तुतारीच वाजणार आमची. हो हो, तुतारीशिवाय तुतारी तुतारी तुतारीच तुतारीच.
तुतारीच वाजणार. मोहिते पाटलांची तुतारी वाजणार. तुतारीच. एकंदरीत आता वातावरण पाहता या प्रभागात
अहो, आमदार दिला, खासदार दिला, नगरपालिका कुठं जाणार आहे तेव्हा? सहा आमदार दिलं ते तुतारीनं माळी सोलापूर जिल्ह्यात.
त्याच्यामुळे सत्ता इथली नगर परिषद.
आज सत्ता इथली हलणारच नाही तर.
ओके.